Alcoholics Anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे dainik pratibimb march 27. aa chi swatantrye. आमची काही खरी स्वातंत्र्ये कोणती हे आतापर्यंत आम्हाला समजले आहे असा आम्ही विश्वास ठेवतो आहे. ही स्वातंत्र्ये मर्यादित करणे भाग आहे असे एएच्या भावी पिढीला वाटू नये. ज्यात खरे प्रेम रुजून वाढीला लागते अशा मातीची निर्मिती एएतील स्वातंत्र्ये करतात. language of the heart, pan 303, इंग्रजी. माझी लालसा सदैव स्वातंत्र्यासाठी होती. प्रथम मद्यपानासाठी स्वातंत्र्य, नंतर मद्यपानापासून स्वातंत्र्य. निवड करण्याच्या पूर्ण स्वातंत्र्याच्या पायावर एएतील मुक्ततेचा कार्यक्रम स्थिरावला आहे. इथे हुकूम, कायदे अथवा आज्ञा नाही. एएचा आध्यात्मिक कार्यक्रम 12 पायऱ्यांत मांडला गेला आहे. मला परत मोठे स्वातंत्र्य दिले गेले आहे, ज्यात हा कार्यक्रम मला फक्त सूचित केला गेला आहे. त्याचा स्वीकार अथवा अस्वीकार मी करू शकतो. मार्गदर्शकाची मदत माझ्यासमोर ठेवली जाते, तिची सक्ती केली जात नाही. मला पाहिजे तसा मी जाऊ शकतो, येऊ शकतो. ह्या गोष्टींनी आणि इतर स्वातंत्र्यांनी माझा मद्याच्या वजनाखाली चिरडला गेलेला सभ्यपणा परत मिळविण्यास मोका दिला आणि चिरकाल टिकणाऱ्या मद्यमुक्ततेसाठी सहाय्यभूत ठरणाऱ्या ह्या गोष्टींची अतिशय गरज आहे. Alcoholics Anonymous.